मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नमस्कार. आज आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये श्री संत सद्गुरू नारायणगिरी महाराज नागरी सहकारी पतसंस्थेचे नवनिर्वाचित चेअरमन आणि आपल्या सर्वांचे आवडते मित्र, ज्येष्ठ उद्योजक श्रीयुत रवीशेठ पाटील या ठिकाणी आलेले आहेत. मी रविभाऊ आपला मनापासून स्वागत करतो आणि आपले मित्र श्री पंचकृष्ण कलेक्शनचे संचालक श्रीयुत विजय वाघ यांना विनंती करतो की रविभाऊंचा त्यांनी सत्कार करावा. नारायणगिरी नागरी सहकारी पतसंस्था ही आपल्या सातपूरच्या जाधव संकुल येथील सर्वसामान्य कामगार कुटुंबांसाठी अत्यंत लाभदायक अशी पतसंस्था आहे. आपली या पतसंस्थेच्या चेअरमनपदी निवड झाली, त्याचा आम्हा सर्वांनाच आनंद आहे. विजय दोन मिनिटं आपण शुभेच्छा द्याव्यात.
सर्वप्रथम नारायणगिरी पतसंस्थेचे चेअरमनपदी रवींद्र केशव पाटील यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे मनापासून हार्दिक अभिनंदन. त्यांना अशीच वाटचाल त्यांनी पुढे करत राहो.
श्री संत नारायणगिरी नागरी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी आपली निवड झालेली आहे. काय उद्दिष्ट आहेत आपले पतसंस्थेच्या बाबतीमध्ये?
तसं जर पाहिलं तर आमची जी पतसंस्था आहे ती पंचकृषीमध्ये अग्रगण्य अशी संस्था आहे. मला त्या संस्थेमध्ये संचालक, व्हाईस चेअरमन ह्या पदावर काम करण्याची ह्या अगोदर संधी मिळालेली आहेच आणि आम्ही सर्वजण तिथे पूर्ण संचालक आणि सेक्रेटरी, व्हाईस चेअरमन हे आम्ही प्रत्यक्षात काहीही मानधन न घेता तिथे काम करत असतो. आणि हा जो पायदंडा पाडलेला आहे तो सर्जेराव अप्पा संस्थापक अध्यक्ष आहेत, त्यांच्या प्रयत्नाने ही संस्था मोठी झालेली आहे. त्याच्यामुळे प्रथमतः मी चेअरमन झाल्यानंतर त्यांचे आभार मानेन की आज त्या चेअरमनच्या खुर्चीवर बसण्याची जी आज आम्हाला संधी मिळाली ही त्यांनी उपलब्ध करून दिली आणि त्यांचेच आम्ही विचार घेऊन ही संस्था पुढे कशी जाईल असा मी माझ्या मनापासून प्रयत्न करेल. आणि संस्थेची शाखा अजून तिसरी चौथी शाखा कशी होईल हे करण्याचा मी अतोनात प्रयत्न करेल.
नारायणगिरी नागरी सहकारी पतसंस्था या पतसंस्थेमधील कर्मचाऱ्यांना आपण शासकीय नियमानुसार PF वगैरे यासाठी पण आपण प्रयत्न केले सर्व संचालक मंडळाने, नेमके काय आहे ते?
बघा, एक आपल्याकडं कोणताही कर्मचारी असेल, जर काम करत असेल, शेवटी संस्थेचं कामकाज करणारे हे कर्मचारी असतात. आपण चेअरमन असो, व्हाईस चेअरमन असो, आज आपण 5 वर्षासाठी खुर्चीवर असतो, 2 वर्षासाठी असतो, 1 वर्षासाठी असतो, परंतु संस्थेचं काम हे कर्मचारी करत असतात. त्याच्यामुळं कर्मचाऱ्याचं हित जोपासणं हे पहिलं आपलं काम आहे आणि अक्षरशः मी त्याच्यामध्ये आहे, कारण माझ्याकडं आज पूर्ण इंडस्ट्रीमध्ये 1000-1500 लोक काम करतात. त्याच्यामुळं मी लोकांचं हित, कर्मचाऱ्यांचं हित पहिलं जोपासतो आणि नंतर मी बाकीच्या गोष्टींना महत्त्व देत असतो. आणि त्यामुळे मी व्हाईस चेअरमन झाल्यानंतर प्रथमतः बँकेतील कर्मचाऱ्यांचं प्रॉव्हिडंट फंड हे मी चालू करण्याची त्यांना संकल्पना दिली आणि ती चालू झाली. आणि त्यामुळे ते कर्मचारीसुद्धा मोठ्या जिद्दीने आज संस्थेची भरभराट करण्यास काम करत आहेत आणि त्यांनी ते तसंच करत राहावं. त्यांना अजून काही असतील गव्हर्नमेंट किंवा अशा काही सुविधा असतील तर आपण ते देण्याचा सर्वांच्या मतानं प्रयत्न करू, कारण ती एक संस्था आहे आणि तिथे सर्वांचा विचार घ्यावा लागतो आणि सर्वांच्या विचारानेच संस्था चालवावी लागते. ह्यापुढे मी त्यांना असाच प्रयत्न करत राहील. मला सर्वांची जर साथ लाभली तर मी संस्था पुढे कशी जाईल ह्याचा नक्कीच प्रयत्न करेल.
हे करत असताना आपण आगरी सेनेचे काम करता, महाराष्ट्र आगरी सेनेचे आपण पदाधिकारी आहात, त्याविषयी सांगाल, आपल्या नेत्यांविषयी सांगाल?
बघा, आमच्या आगरी सेनेचे सन्माननीय आमच्या आगरी लोकांचे हृदय सम्राट राजारामजी सालवी सर ह्यांना कार्यकर्ता ओळखण्याची खूप मोठी पारख आहे. मी फक्त नाशिकमध्ये आलो आणि ते अचानक माझ्या लिंक रोडच्या कार्यालयात आले आणि त्यांनी पाहिलं की एक आगरी माणूस गाव सोडून नाशिकमध्ये आलेला आहे आणि त्यांनी आपल्या लिंक रोडवर ऑफिस प्रस्थापित केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी ती एक मला सदिच्छा भेट दिली आणि तेव्हापासून मी त्यांच्या मनामध्ये एवढे काही त्यांच्या मी मनामध्ये हे झालं की त्यांनी त्यांच्या पूर्ण कर्मचाऱ्यांना सोडून त्यांनी माझ्यावर खूप प्रेम केलं. आजही ते मला काही कोणत्या प्रकारे मी एवढं माझं योगदान त्या संस्थेला ना किंवा याला नाही आहे संघटनेला, तरीही ते मला बाजूला घेऊन बसत असतात. आणि त्यांची ही एक शैली आहे की एकदा आगरी सेनेला कोणताही सभासद जॉईन झाला की तो शक्यतो आगरी सेनेला सोडून जात नाही. त्याच्यामुळं मी प्रथमतः साहेबांचे सुद्धा खूप आभार मानेल, कारण मला साहेबांचा खूप मोठा आधार आहे. त्याच्यामुळं मी इकडं नाशिकमध्ये सुद्धा एवढं मोठं काम करू शकतो आणि माझ्यावर खूप मोठे साहेबांचे उपकार आहेत.
ओके, आपण या ठिकाणी आलात आणि सन्मानचा सत्कार स्वीकारला त्याबद्दल मी मनापासून आपला आभारी आहे.
आणि तुम्ही मला आपल्या कार्यालयात बोलावून माझा जो सत्कार केला त्याबद्दल तुमचे प्रथम आभार मानतो, कारण तुमचा एक हातखंडा आहे. कोणताही व्यक्ती असो, लहान असो, थोर असो, राजकीय असो, शैक्षणिक असो, तुम्ही त्याला बोलवून कार्यालयामध्ये त्याचा सत्कार करत असता. त्याच्यामुळं अशा सन्मान युगलासुद्धा मी खूप खूप शुभेच्छा देतो.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.